तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि ही आहे आमची टीम. कुठे गेली टीम? आहे चला की. सरपंच काय उठन तर?
उठलं एकदाच.
हा, This is our team, our team.
Bye bye.
हा, ह्यांना मोबाईल बघायला द्या, लगेच बाय बाय म्हणते ते. Bye bye. ए चला चला.
झालं, चला.
हम्म.
काय झालं?
हा, मग आमचा आम्ही भाऊभाऊ बघून घेऊ.
हा, मग आमचा आम्ही भाऊ बघून घेऊ.
झालं. तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि ही आहे आमची टीम. ह्यातली काही टीम गावाला गेलेली आहे, त्याच्यामुळे आज आम्हाला एक छान असा व्हिडिओ शूट करायचा होता, पण तो जमला नाही. थांबा जरा. तर मग तो व्हिडिओ आम्ही नंतर शूट करणार आहोत, बरोबर ना?
हो हो.
तोपर्यंत सध्या आम्ही एक शूट केलेला आहे ह्या चौघांना घेऊन. तर मग तो लवकरच अपलोड होईल. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा. मी आपल्या टीमचं नाव ठेवलंय, सांगू का? सांगू का?
हो.
पॉवरफुल पवार टीम. कसं आहे सांगा की.
छान छान आहे.
Hashtag
Pawar.
A to Z सगळी पवाराचीच आहे ती. हां, तर हां, बोल.
समजलं का तुले? पवार म्हणतात मले. गवार खायला का येते का तुला? <laughs> बोलते रे, हाणते.
पवार म्हणतात मले.
ही लय छान बोलती. मोबाईलचं वेड.
ए, व्हिडिओ मध्ये किती दिलं? व्हिडिओ मध्ये मग तुझं तोंड दिसणारच आहे असं तसं.
आज रविवारची सुट्टी, सगळ्यांना शाळेला सुट्टी असल्यामुळे आमचा शूटिंगचा संडेच असतो. सध्या फंडेच ठरतो आमच्यासाठी संडे हा, वर्क डे प्लस फंडे ठरतो. आणि 25 तारखेला क्रिसमस आहे, पण त्या दिवशी आमच्या चिवताईच्या शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा आहेत, त्यामुळे त्या दिवशी. तर मग आता राहिलेले शूटिंग आपण पुढच्या सोमवारी करूया. चला तर मग.
ए, त्या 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 त्या.
पुढच्या संडेला, संडेला. हां, पाहिलंच का? हा का मोबाईल?
ही गाडी आहे का?
काढू काढू. चला मग, बाय.
टाटा बटाटा, सी you.
लवकरात लवकर भेटू. खूप खूप धन्यवाद.
शूटिंग करून घरी पोहोचलेच होते की पप्पा लालपऱ्यामध्ये मकवान घेऊन आले होते. मग काय, मला म्हणाले, एवढा ट्रॅक्टर रिवर्स लाव. मग काय, लालपऱ्याला चालवणं हे तर माझं आवडतं काम. मग मी पण लगेच गेले, जस्ट लाईक चलो.
बस बस आहे.
आता इकडं लालपर्याला मी चालवतच होते की माझ्याकडून चुकून गेटचा दरवाजा उघडा राहिला आणि तिकडं तनू लगेच घरामध्ये गेली शोधाशोध करायला.
तन्नू काय करते? बाहेर ये, चल बाहेर ये. तनू ये बाहेर, चल चल बाहेर ये, ये चल. ए तनू चल ना.
टेलरला सोडून लालपर्याला जाग्यावर लावून माझं काम संपलं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हां, खूप खूप धन्यवाद.